आज जो लढा आपण सुरू केला आहे तो आपण जेव्हा वस्ती वस्तीत घराघरात जाऊ तेव्हा एक जागरूकता आपण निर्माण करायची आहे. यापुढे चळवळ असो की कोणीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आदरानेच वक्तव्य करावे लागेल, अन्यथा त्यांना त्यांची जागा दाखवली जाईल, असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दिला आहे. ते अमित शहा यांच्या विरोधातील निषेध मोर्चात बोलत होते. ॲडव्होकेट आंबेडकर म्हणाले की अमित शहाला वाचवायला नरेंद्र मोदी धावून आले. आपल्याला माहीत असेल की या मुंबईत एक रंगाबिल्ला नावाची जोडी होती आणि आताचे हे रंगाबिल्ला एकमेकांना वाचवत आहेत. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, मुंबई शहरातील वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्यासह हजारो संविधानप्रेमी आणि फुले शाहू आंबेडकरवादी जनता उपस्थित होती.
या पुढच्या कुठल्याही राजकारणामध्ये जाती झालं तर आंबेडकरांच्या नावाला जर कोणी पूर्णहात घातला तर त्याला काय करायचं? आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. हा काय फक्त हल्ला आहे आंबेडकरांवर नाही आहे. समतेसाठी, न्यायासाठी, विषमतेच्या विरोधात लढणाऱ्या प्रत्येक योद्ध्याचा तो अपमान आहे हे समजून आपल्याला काम करावं लागणार आहे. काय म्हणतात आंबेडकर आंबेडकर, अरे बघा, आंबेडकरांच्या एका नावाने किती लोकांना एकत्र आणलं. या सत्तेचा माज तुम्हाला सगळ्यांना चढलाय ना, तो सत्ता ही सत्ता ही हस्ती तुम्हाला या आंबेडकरांमुळे झाली, विसरू नका. आधी केल्याशिवाय राहणार नाही. या देशाचा युवक तुम्हाला तडीपार केल्याशिवाय राहणार नाही. एका बाजूला म्हणायचं आम्ही संविधानाचा आदर करतो, संविधानाची मंदिरं बांधत फिरले सगळीकडे, आणि एका बाजूला ज्यांनी संविधान दिलं त्याच्या नावाला एवढं तिटकारा कशासाठी, याचं उत्तर करून द्यायला पाहिजे. अमित शहाचा राजीनामा हा मिळाला पाहिजे. अमित शहाचा राजीनामा कोणीही जायचं नाही. जोपर्यंत देशाचे गृहमंत्री गृहमंत्री तिकडे देशातही असेल आणि महाराष्ट्राचं काय चाललंय हे आपण बघत आहोत. एकटा आंबेडकर चढला पुन्हा परभणीला कोण गेले? सूर्यवंशीचा मृतदेह जाऊनच नाही, कोणी पुढे नेला? तरी त्या नावाची अलर्जी होते. लाज वाटते थोडीशी तुम्हाला. परवा आमच्या नवीन मुख्यमंत्र्यांनी शपथविधीमध्ये शपथ घेतली. तेव्हा भाषणामध्ये किती वेळा नाव घेतलं आंबेडकरांचं? चार वेळा.
भाषण आंबेडकरांच्या नावाशिवाय पूर्ण होत नाही. तरी पण त्या नावाचा तुम्हाला एवढा राग कशाला हे आम्हाला कळतं आणि तो राग आम्ही जिरवल्याशिवाय राहणार नाही.
ते म्हणजे त्यांच्या जे पोटात आहे ते ओठात आलेलं आहे. आणि हे ज्यांना या देशाच्या संविधानाबद्दल आदर नाही, ज्यांना या देशाच्या संविधान कर्त्या
आपली ताकद, आपली ताकद, आपली ताकद, आपली ताकद, आपली ताकद तेव्हा ती रस्त्यावरती आपण दाखवली पाहिजे, लाखोच्या संख्येने आपण दाखवली पाहिजे, तरच आपण आपले अधिकार या ठिकाणी शाबूत ठेवू शकतो. अन्यथा हे कधी हिसकावून घेतील याचा तुम्हाला पत्ताही लागणार नाही, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून कर्त्यांची असणारी एक जबाबदारी आहे की त्यांनी हा लढा जो आपण आज सुरुवात केलाय तो आपल्या वस्तीमध्ये जाईल, घरामध्ये जाईल. एक जागरूकता आपण असं निर्माण करणार आहोत आणि ती जागरूकता म्हणजे यापुढे कोणालाही, मग ती चळवळ असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्याबद्दल आदरानेच वक्तव्य करावं लागेल, अन्यथा त्यांना त्यांची जागा दाखवल्या जाईल अशी असणारी परिस्थिती.